हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही आत्ता आवाज ऐकलाच असेल, किती कुरकुरीत झालेले आहेत आपले फ्रेंच फ्राईज. अगदी परफेक्ट अशी रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. खूप सोपी आहे, फक्त काही ज्या टिप्स असतात त्या जर फॉलो केल्या तर मग आपले फिंगर चिप्स जे आहेत ते कुरकुरीत होतात, फ्रेंच फ्राईज कुरकुरीत होतात. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. जास्त वेळ न घालवता लगेच मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे. मध्ये मध्ये काही टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे मी 2 बटाटे घेतलेत. मी 2 बटाट्याचे फ्रेंच फ्राईज करणार आहे, म्हणजेच फिंगर चिप्स करणार आहे. तर आता ह्याची आपण साल काढून घेऊया. मी साल काढून घेते, तोपर्यंत प्लीज तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या. लहान मुलांना खूप जास्त प्रमाणात आवडतात फ्रेंच फ्राईज, पण प्रत्येक वेळेस बाहेरचं देणं योग्य नाही असं मला तरी वाटतं. आणि जे आपल्याला घरी करता येतं ते बाहेरचं का आणायचं. तर मग आता बटाट्याची साल काढून घेतलेली आहे मी. बटाटा कट करायचा आहे. एक बटाटा मी तुम्हाला सुरीने कट करून दाखवणार आहे आणि दुसरा जो आहे तो माझ्याकडे फ्रेंच फ्राईजचं मशीन आहे, कटर ज्याला म्हणतो आपण, तर मी त्याने दाखवणार आहे. तर जर तुमच्याकडे ते कटर नसेल तर तुम्ही सुरीने अशा प्रकारे त्याचे काप करून घेऊ शकता. फक्त एवढंच होतं की सुरीने काप करताना एकसारखे होत नाहीत बहुतेक वेळा, त्यामुळे बरं पडतं म्हणजे कटर असलं तर. पण जरी नसेल तरी तुम्ही असे करू शकता. एवढंच आहे की खूप एकसारखे होणार नाहीत, पण बऱ्यापैकी व्यवस्थित होतात. आणि बहुतेक लोकं जी बटाटा कट करताना साईडचा जो भाग आपण कट करतो तो टाकून देतात, पण तो टाकून नका देत जाऊ, कारण की आपण घरीच खातोय तर काय फरक पडतो ना, ह्या छोट्या ह्याचेसुद्धा आपण काप करून त्यामध्ये टाकले तर. तर ठीक आहे, चला आता आपण हे कट करून घेतलेलं आहे. दुसरं मी तुम्हाला ह्या कटरने कट करून दाखवते. कटरने कट केलं तर खूप एकसारखे काप होतात. बटाटा आधी थोडासा त्यामध्ये रोवून घ्यायचा, त्यानंतरनं हाताने ह्याला प्रेस करायचं, थोडीशी ताकद लागते आणि नंतरनं पाहू शकता तुम्ही अगदी एकसारखे असे परफेक्ट फ्रेंच फ्राईज आपले कट झालेले आहेत. बटाटा जर लांब उभा असेल तर त्याचे खूप जास्त छान कट पडतात. तुमच्याकडे जर लांब मोठे बटाटे असतील तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. मुलांनी आयत्या वेळी हट्ट केल्यावरती घरामध्ये जे बटाटे अवेलेबल असतील त्यातनंसुद्धा आपण हे करू शकतो. आता इथे पाणी घेतलेलं आहे मी, बटाटे पाण्यात घालून 3 ते 4 पाण्याने बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचेत हे काप.
ते असं का करायचं, तर बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो तो निघून जाण्यासाठी 3 ते 4 पाण्याने आपल्याला बटाटे व्यवस्थित धुवून घ्यायचेत, ज्यामुळे आपले फ्रेंच फ्राईज कुरकुरीत होणार आहे. अजून पुढे भरपूर टिप्स आहेत कुरकुरीत होण्यासाठी, तर प्रत्येक टिप मी तुम्हाला वेळोवेळी सांगणार आहे. इथे मी 3 ते 4 पाण्याने बटाटे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतरनं गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्याला उकळी आल्यानंतरनं त्यामध्ये हे धुतलेले कट घालायचेत आपल्याला बटाट्याचे आणि मीठ घालायचे. मीठ घालून व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आणि हे कमीत कमी 2 मिनटं बारीक मीडियम गॅसवरती होऊन द्यायचे. आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये शिजवायचा नाही आहे बटाटा, ही गोष्ट लक्षात घ्या. एक 60 ते 70% बटाटा आपला शिजला गेला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकताय छान अशी उकळी आलेली आहे आणि 1-2 मिनटं होत आलेले आहेत जवळपास. आता आपण बटाटा चेक करूया. तर बटाटा बघा 70% शिजलेला आहे. अगदी खूप जास्त शिजवायचा नाही आहे बटाटा आणि खूप कमीसुद्धा नाही, एक 60-70% बटाटा शिजवून घ्यायचा. त्यानंतरनं हा बटाटा पाण्यातनं लगेच काढून घ्यायचा गॅस बंद करून. तर आता मी बटाटा काढून घेते. आपले जे फ्रेंच फ्राईज आहेत ते खूप कुरकुरीत आणि क्रंची होण्यासाठी, खूप वेळ कुरकुरीत राहण्यासाठी पुढची एक स्टेप आपण करणार आहोत. त्यापूर्वी हे बटाटे काढून घेतल्यानंतरनं त्यावरती थंड पाणी घालायचं आहे आपल्याला. त्यामुळे काय होतं, त्याची कुकिंगची जी प्रोसेस आहे ते थांबते. नाहीतर मग बटाटा जर गरम आपण तसाच ठेवला तर तो अजून जास्त शिजला जातो. त्यामुळे लगेचच थंड पाणी घालून घ्यायचं आणि हे निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतरनं एका कपड्यावरती ह्या स्लाईस काढून घ्यायच्या. ते तुम्ही इथपर्यंत बऱ्याच वेळा पाहिलं असेल बहुतेक लोकांचे व्हिडिओ की हां हे असं करतात, पण तरीसुद्धा आमचे फ्रेंच फ्राईज कुरकुरीत होत नाही. तर त्यासाठी मी पुढे टिप देणारे, काळजी करू नका. व्हिडिओला लगेच एक लाईक करून घ्या जर अजूनही लाईक केलं नसेल तर. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. इथे मी आता फ्रेंच फ्राईज आपले व्यवस्थित पुसून घेतले, ते हलक्या हाताने पुसायचे. त्यानंतर एक 5 मिनटं तसंच ठेवायचं. आता बाउलमध्ये फ्रेंच फ्राईज घेऊन त्यावरती मीठ घातलं आहे. त्यानंतरनं कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे एक मोठा चमचा आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतरनं बटाट्यांना हात लावायचा नाही, नाहीतर तुम्ही हाताने मिक्स कराल आणि मग त्याला लगेच पाणी सुटलं जातं. तर तसं करायचं नाही. असं जसं मी बाऊल आता हलवून हलवून ते मिक्स करते त्याच पद्धतीने आपल्याला मिक्स करायचे. प्लीज हात घालायचा नाही, फक्त ज्यावेळेस आपण हे तेलामध्ये सोडणार आहे त्यावेळेस आपण हात घातला तर चालतो. पुढे सुद्धा काही गोष्टी ॲड करायच्यात अजून, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता तेल तापलं आहे की नाही ते आधी चेक करते मी. मीडियम गॅसवरती तेल मी तापवून घेतलेलं आहे. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे, खूप जास्त धूर निघेपर्यंत तापवायचं नाही आहे, पण ते व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे, खूप शांत नाही पाहिजे आपलं तेल. आता मी इथे फ्रेंच फ्राईज सोडून घेते आहे तेलामध्ये आणि फॉकच्या साहाय्यानेच मी हे हलवणार आहे, म्हणजे मग तुटणार नाही, हलक्या हाताने हलवता येतं. हे मला कम्फर्टेबल वाटतं फ्रेंच फ्राईज हलवण्यासाठी, त्यामुळे मग मी फॉकचा वापर केला आहे. तुम्ही चमच्याने दुसऱ्या किंवा कलथ्याने वगैरे कशानेही हलवू शकता. हे सारखं कंटिन्यू हलवत राहायचं नाही, एक थोड्या थोड्या वेळाने फक्त ह्याला सुट्टं करून घ्यायचं आहे, हलक्या हाताने हलवून घ्यायचे आणि एक 3 ते 4 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट गॅस ठेवायचा नाही किंवा खूप बारीक ठेवायचा नाही. बारीक ठेवला तर ते लूज होतील आणि खूप मोठा ठेवला तर लवकर त्याचा कलर चेंज होईल, ही काळजी घ्या. आता हे मी फ्रेंच फ्राईज काढून घेतलेले आहेत आणि अगदी सुंदर कलर आलेला आहे. पहा, जसे बाहेर मिळतात सेम तसा कलर आला आहे की नाही. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, खूप छान होतील आणि मुलांनासुद्धा आवडतील, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बरं, वरतून मीठ टाकायची सुद्धा गरज नाही आहे आपल्याला, कारण की बहुतेक वेळा काय होतं, आपण वरतून मीठ घालतो, तर वरतून मीठ घालायची गरज पडत नाही, कारण की आपण सुरुवातीला पाणी उकळताना ह्यामध्ये मीठ घातलेलं होतं. आवाज पाहिला असेल तुम्ही किती कुरकुरीत आलाय. तर सुरुवातीला मीठ घातलं होतं, त्यानंतरनं ज्यावेळेस आपण पीठ लावत होतो त्यावेळेससुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मग वरतून मीठ नाही घालायचं. माझ्याकडे घरामध्ये ओरेगॅनो होता म्हणून मग मी तो ओरेगॅनो टाकला आहे वरतून आणि चिली फ्लेक्स टाकले, त्यामुळे खूप छान दिसतात आपले फ्रेंच फ्राईज आणि खायलासुद्धा मस्त लागतात. बरं, हे खायचे कशासोबत? बाहेर तर आपण नॉर्मली टोमॅटो केचपसोबत फ्रेंच फ्राईज खातो, पण तंदुरी मेयोनीजसोबत एकदा खाऊन बघा. तंदूर मेयोसोबत खूप जास्त कमाल लागतात हे फ्रेंच फ्राईज आणि एकदा केले तर परत परत तुम्ही याच पद्धतीने कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अजिबात मऊ पडत नाही, 5 ते 10 मिनटं हे कुरकुरीत राहतात. जसे आपण केले, जसा तुम्ही आवाज ऐकलाय तसे ते राहतात 5 ते 10 मिनटं. या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you so much for watching.